Siddhi जोहरने वेढा ठोकला. यामध्ये नुसता सिद्धी नाहीये, तर अफजल खानाचा मुलगा फाजल आहे, सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आहे, टोपीकर इंग्रज ज्यांची ईस्ट इंडिया कंपनीची वखार राजापूरला होती, इथून टोपीकर इंग्रजांनी देखील लांब पल्ल्याच्या तोफा देऊ केलेत. मुद्दा महाराजांना पकडण्यासाठी जणू त्यांना कंबर कसले या फाजलनं. आता महाराजांनी पन्हाळा स्वराज्यात घेतला तर तब्बल चार महिने दोन आठवड्याच्या कालावधीनंतर या पन्हाळ्याला वेढा पडला, तो म्हणजेच दोन मार्च सोळाशे साठ ला. या सिद्धी जोहरने वेढा ठोकला. यामध्ये नुसता सिद्धी नाहीये, तर अफजल खानाचा मुलगा फाजल आहे, सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद आहे, टोपीकर इंग्रज ज्यांची ईस्ट इंडिया कंपनीची वखार राजापूरला होती, इथून टोपीकर इंग्रजांनी देखील लांब पल्ल्याच्या तोफा देऊ केलेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या समोरचा अडथळा देखील आहेत, म्हणून त्यांना पकडण्यासाठी या टोपीकर इंग्रजांनी लांब पल्ल्याच्या तोफा हत्तींकरवी या पन्हाळ्याला देऊ केल्या. म्हणजे ते सगळे एकत्रित आलेत महाराजांना पकडण्यासाठी आणि महाराज मात्र या पन्हाळगडावरती अडकलेले आहेत. प्रचंड पाऊस, निसरडे ओढे, सेवा असणारा दगडा गुडघाभर चिखल. आता पाऊस येतोय, ऐन पावसाळा आलाय आणि या पावसाळ्यामध्ये गडावरची रसद संपत चालली, अन्नधान्याचे कोठार ओस पडू लागलेत, अगदी उपाशीपोटी मरायची वेळ येते की काय अशी परिस्थितीत असताना महाराजांनी हा अभ्यास केला. या चार महिने दोन आठवड्याच्या कालावधीमध्ये पन्हाळ्याच्या पायथ्याशी नेबापूर गाव आहे. या नेबापूर गावचा नाभिक म्हणजेच न्हावी समाजाचा शिवा काशिद, हुबेहूब महाराजांसारखा दिसणारा चेहरा आणि नक्कल करण्यात असणारा हा तरबेज शिवा काशिद. या शिवा काशिदांना बोलावलं आणि सांगितलं, शिवा शिवा तुला शिवाजी महाराज बनून जायचं आहे आणि कुठे जायचं आहे तर अगदी मृत्यूच्या जबड्यात जायचं आहे. राजा राजा एक वेळा नाही, मी दहा वेळा जायला तयार आहे. शिवा काशिद देखील तितक्याच अदाबीनं बोललेले आहेत. महाराज म्हणतात, अरे शिवा शिवा तुला याचा प्रसाद काय मिळेल माहित आहे का? शंभर टक्के तुझी गर्दन छाटली जाईल. यावर शिवा काशिद उद्गारतो, राज राजा शिवा न्हावी म्हणून जरी जन्माला आला असला आणि शिवाजी महाराज म्हणून मरणार असेल तर एक वेळा नाही दहा वेळा शिवा न्हावी शिवाजी महाराज म्हणून मरायला तयार आहे. महाराजांचे नयन बनवले, डोळ्यातून अश्रू ओंगाळे, घट्ट मिठी मारली शिवा काशिदांना. आणि त्यावेळीच इतिहासकारांनी शब्दांकन केलंय. काय बोललंय बघा इतिहासकारांनी, भोयांनी पालखी उचलली आणि राजा निघालं. जर त्या पालखीला खांदा देणारे भोई नसतील तर ते राजे कसले? अर्थात प्रति शिवाजी बनून, डमी शिवाजी बनून ही शिवा काशिदांची पालखी पाठवले. ही पालखी कोणत्या दिशेने पाठवले बघा, तर पूर्वेच्या बाजूने पाठवले पन्हाळ्याच्या. आज देखील त्या गावाला नाव आहे मसूद माले. Siddhi johar याचा जावई आहे सिद्धी मसूद. या मसूदचा टेंट ज्या बाजूला आहे त्या दिशेने ही पालखी पाठवले, जेणेकरून ती पालखी पकडली जावोच.
म्हणजेच पालखी पकडल्यानंतर बराच वेळ निघून जाईल आणि त्यामध्ये खरोखरचे महाराज आहेत ते महाराज ज्या मार्गाला चालले तो मार्ग यशस्वी होईल, अर्थात खेळण्याला जातील, विशाळगडला जातील. तर या दृष्टिकोनातून ती पालखी पाठवली होती आणि ती पालखी Siddhi johar चा जावई सिद्धी मसूदनं पकडले. ज्यावेळी पालखी पकडली अगदी लगबगीनं पालखी पाशी आलेत सगळ्या समशेरी घेऊन आणि त्यानंतर पालखी वेढली गेली. पालखीमध्ये हात हात घातला, घट्ट दाढी ओढून पाहिली, खरोखरची दाढी आणि भरगच्च मिशा. अर्थातच हा मराठ्यांचा राजा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांना पकडलं, अगदी वाजत गाजत पालखी घेऊन चाललेत. आता इनामात बक्षिसांची खैरात होईल छत्रपती शिवाजी महाराजांना पकडलं म्हणून. ज्यावेळी पालखी घेऊन चाललेत ही बातमी या फाजलला समजली. फाजलची तळपायाच्या आग मस्तकाला गेली, म्यानातून समशेर काढली, जीवाच्या आकांतानं टाव फोडत किंचाळ्या फोडत हा फाजल बाहेर आला आणि त्यानं पहिला जो वार केला तो शिर डोक्या दरम्यान केला. अर्थात महाराज बनून गेलेत, महाराजांचं वस्त्र परिधान केले, महाराजांचे अलंकार परिधान केलेत आणि शिवा काशिद हे आता महाराज आहेत. त्यावेळेलाच हा पहिला वार शिर डोक्या दरम्यान केला, जिरेटोप खाली कोसळला आणि जिरेटोप खाली कोसळल्यानंतर फाजल काय म्हणतो, बदतमीज बदतमीज क्या बकते हो, ये तो शिवा नहीं हो सकता, ये तो शिवा हो ही नहीं सकता असं म्हटलंय. हा पहिला वार पडल्यानंतर म्हटलंय का, कारण दुसरं एक कारण सांगितलंय, जिरेटोप हे राजाचं भूषण असतं आणि ते पाडणं म्हणजे एकंदरीत राजाचा अपमान करणं. पूर्वी माणसं माना अपमानासाठी मरत होती, शब्दासाठी मरत होती. अरे लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. हे बाजीने ज्याप्रमाणे म्हटलंय हे फक्त निव्वळ शब्दासाठी. जोपर्यंत अंगात शेवटचा रक्ताचा थेंब असेल तोपर्यंत हा बाजी जीवाची बाजी लावेल. हा देखील नुसती शब्दासाठी झुंज होती, लक्षात ठेवा. तर त्या वेळेलाच फाजलनं म्हटलं ये तो शिवा नाही होऊ सकता असं का म्हटलं, तर दुसरं कारण त्याच्या पुढचं आहे, हा वार शिरा दरम्यानच का केला. महाराजांच्या संपूर्ण आयुष्या दरम्यानचा जो वार झाला होता तो प्रतापगडाच्या पायथ्याला त्या चकमकीत कपाळा दरम्यानचा वार झाला होता आणि तो व्रण या चार महिने दोन आठवड्याच्या कालावधीमध्ये दिसावा म्हणून हा वार केलाय असं इतिहासकारांनी म्हटलंय, म्हणून तो जिरेटोप पाडलाय. त्यावेळेस फाजल म्हणतोय बदतमीज, ये शिवा नहीं हो सकता, ये तो शिवा नहीं है, और कोई शिवा रहेगा. आणि त्याच वेळेला शिवा काशिदांच्या गर्दनीवर मारा करण्यात आला. आता जे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत मावळे आहेत यांनी देखील प्रतिहल्ला केलाय, परंतु तो प्रतिहल्ला कुचकामी ठरला. कारण गनिम, गनिम म्हणजे शत्रू, हा शत्रू मॉब नाही प्रचंड आहे आणि आपले मावळे हे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत मावळे आहेत. आणि त्या वेळेला शिवा काशीद धारातीर्थ पडले, अर्थात शिवा काशीद स्वराज्यात विलीन झाले. खेळणा स्वराज्यात घेताना पूर्वेच्या बाजूला धारातीर्थ ठरणारा पहिला मावळा म्हणजेच शिवा काशीद. नुसतं शिवा काशीद म्हटलं जात नाही, तर मरण समोर दिसतंय आणि मरणाला सामोरा जाणारा हा फक्त वीरच असू शकतो, म्हणून आज देखील नाव घेतलं तर Veer shiva kashid. तर Veer shiva kashid हे खेळणा स्वराज्यात घेताना पूर्वेच्या बाजूला धारातीर्थ पडणारा पहिला मावळा ठरले. आणि तत्पूर्वी पन्हाळा गडाला जे प्रोटेक्शन होतं, जो वेढा होता, तो महाराजांना पकडलाय म्हणून महाराजांना पाहण्यासाठी पन्हाळगडाचा वेढा शिथिल झाला, लूज झाला. सगळे महाराजांना पाहण्यासाठी सरसावले. आणि याच वेळेला पन्हाळ्याचं पश्चिम द्वार, ज्याला राजदिंडी मार्ग म्हटलं जातं, या राजदिंडी मार्गाने तब्बल साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान चिकाटी असणाऱ्या काटक बांदल मावळ्यांनी महाराजांनी कूच केली. कूच करणे म्हणजे दिशाभूल करून निसटणे. यामध्ये तुकडीचे प्रमुख आहेत नाना Bajiprabu deshpande, त्यांचे बंधू फुलाजी प्रभू, रायाजी बांदल, विठोजी घाटे, शंभूसिंह जाधव, ज्यांची नावं आज इतिहासाला माहित नाहीत, अशा ज्ञात अज्ञात जीवलगांसहित महाराज निसटले. आणि बरोबर महाराजांनी पदक्रमण केलं ते मसाई पठार मार्गे. आता मसाई पठाराचा अवलंब महाराजांनी का केला हा देखील प्रश्न पडतो. अर्थात मसाई पठार आता तुम्ही पाहिलात तर त्रेपन्न किलोमीटरचं हे अंतर आहे. या ठिकाणी पाहिलं तर घाट आणि सह्याद्री यांना जोडणारा दुवा म्हणूया आपण, ही सह्याद्री आहे. प्रचंड पाऊस आहे, धोधो पाऊस, निसरडे ओढे, शेवाळ असणाऱ्या दगड्या आहेत, गुडघाभर चिखल आहे, लीच ज्याला आपण जळू म्हणतो ते प्रमाण देखील जास्त आहे. आणि पुढचा याच्या पुढचा अभ्यास असा आहे की गनिम हा चार महिने दोन आठवड्याच्या कालावधीमध्ये पन्हाळ्याला राहिलाय. हा गनिम कुठला आहे म्हटलाय तर रेगिस्तानी आणि अरबी, अर्थात वाळूतले घोडे घेऊन आलेला हा गनिम आहे. या गनिमांचे घोडे वाळूतले असल्यामुळे ते या गुडघाभर चिखलातून धावणार नाहीत. इव्हन पळाले तर हे वीस ते तीस किलोमीटर जातील, त्याच्या पुढे जाणारच नाहीत असं म्हटलंय. असं का? कारण याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे गनिम शत्रू हा पगारासाठी लढत होता, त्यांना महाराज आजचे उद्या पकडले जावं तमा नव्हती. याच्या अपोजिट साईडला बघितलं तर आपले मावळे स्वराज्यासाठी लढत होते, त्यांच्या मनी एकच जात होता, हा लाखाचा पोशिंदा सुखरूप पोचला पाहिजे. जर आपला बाप सुखरूप पोचला तर आणि तरच आपल्या आया बहिणी सुरक्षित राहतील, आपल्या लेकराबाळांना उद्याचा दिवस बघायला मिळेल, यासाठी ही झुंज होती. आणि महाराजांनी बरोबर मसाई पठाराचा अवलंब यासाठी केला कारण मसाई पठार हे बॉक्साईट आणि खडकानं व्यापलेला भाग आहे, जेणेकरून या चिखलातून जाण्यापेक्षा आपण या बॉक्साईटच्या मार्गाने किंवा खडकाच्या भागाने गेलो तर या झपझप पावले टाकत आपल्याला जाता येतील. आणि यासाठी एक नजीकचा मार्ग म्हणून महाराजांनी हा बरोबर आहे तो मसाई पठाराचा मार्ग अवलंबलेला आहे. आता महाराज मसाई पठार मार्गे महाराज आले, त्याच वेळेला प्रतिशिवाजी बनून गेला, शिवा काशिदांचा शिरच्छेद पूर्वेला झाला. आणि त्यावेळेस फाजल म्हणतोय हमें शिवा चाहिए जिंदा या मुर्दा. दोन फौजा सरसावल्या महाराजांना पकडण्यासाठी. यातली सगळ्यात मोठी पहिली फौज आहे Siddhi जोहरचा जावई सिद्धी मसूद, साडेबारा ते चौदा हजाराची घोडदळासहित फौज घेतली या मसूदनं. आणि महाराजांना पकडण्यासाठी तो तब्बल या मलकापूर मार्गे सह्याद्रीवरून खेळण्याला रवाना झालाय. खेळण्याला रवाना का झाला? खेळणा म्हणजेच विशालगड नंतरचं नाव आहे. अकराशे सत्तर ला नृसिंह भोज राजा दुसरा म्हणजेच नागपंथीय लोकांनी पन्हाळदुर्ग पन्हाळगड, खेळणादुर्ग विशालगड हे दोन्ही गडकिल्ले बांधले होते. त्यानंतर प्रत्येकाने ते गडकिल्ले जिंकलेत आणि आपल्याला पाहिजे अशी डागडुजी केले किंवा त्या गडाची रचना केलेली आहे, स्ट्रक्चर तसं केलंय.
तर अगदी हा खेळणा दुर्ग आहे, हा विशालगड आहे, हा देखील आदिलशहाकडे होता. जसवंतराव पालोनीकर, सूर्याजीराव सुर्वे, दळवी, पिसाळ हे सगळे मातब्बर मराठी सरदार आहेत. अर्थातच खेळणा हा वतनात दिलेला गड किल्ला होता, त्यामुळे खेळण्यावरती ऑलरेडी वेढा आहे. हा Siddhi johar यांचाच वेढा आहे, तो आदिलशहाचा वेढा आहे आणि महाराज शंभर टक्के भेटणार यात ती मात्र शंका नव्हती. म्हणून साडेबारा ते चौदा हजाराची फौज राखीव ही सिद्धी मसूदची पुढे खेळण्याला गेले. तर दुसरी फौज स्वतः फाजल पाठलाग करत आलाय आणि या फाजलनं जी फौज आणले ती साडेसहा ते साडेसात हजाराच्या दरम्यान असं म्हटलंय. आणि या फौजेनं महाराजांच्या साडेसहाशेच्या या फौजेला गाठलं ते पांढरपाणीच्या अलीकडं, ज्याचंच वर्णन केलंय, तांबडं फुटलं आणि रणकंदन माजलं. तांबडं फुटलं म्हणजे अर्थात पहाट झाली आणि खरी युद्धाला सुरुवात आहे ही पांढरपाणीच्या अलीकडून झाली. इतिहासकारांनी म्हटलंय या देहाच्या जणू चिंध्या चिंध्या झाल्या होत्या, इंच इंच अंगावर जखमा होत्या, वार व्हायला देखील जागा शिल्लक नव्हती, प्रत्येक जण जीवाच्या आकांतानं टावा फोडत किंचाळ्या फोडत लढत होता. या देहाच्या जणू चिंध्या चिंध्या झालेत, जिकडे पाहिल तिकडे मृतदेहाचे सडे पडतायत, जिकडे पाहिल तिकडे रक्ताचे बाट वाहतायत. आणि हे पाहून हे पाहून निम्म्यापेक्षा जास्त गनिम फाजलचा माघारी पळून गेला. आपले देखील निम्म्यापेक्षा जास्त मावळे असं म्हटलंय या ठिकाणी मारले गेले. त्यावेळेलाच नाना म्हणतात, राज राजा गनिम मागावर आहे, गनिम प्रचंड आहे, तुम्ही पुढे वा, खेळण्याजवळ करा. आणि खेळण्यावरती पोहोचल्यानंतर भांड्यांची गलबत्ते द्या. भांडी म्हणजेच तोफांसाठी वापरलेला प्रतिशब्द आहे. जोपर्यंत भांड्यांच्या आसमंत कानी येत नाहीत तोपर्यंत हा बाजी जीवाची बाजी लावेल, अंगात शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही झुंज देतो राजा, तुम्ही खेळण्याजवळ करा. महाराज ऐकायला तयार नाहीत. नाना नाना एक साथ जाऊ, काय व्हायचं ते होऊ दे, येणाऱ्या गनिमाला वाटेत थोपू. थोपू म्हणजे सामना करू. बाजी देखील ऐकायला तयार नाहीत, बाजी सिगेला पोहोचलेत. नाही राजा, तुम्ही खेळण्याजवळ करा, खेळण्यावरती भगवा फडकवा, भांड्यांची गलबत्ते द्या, ही आमची शेवटचा शब्द आहे असं समजा. आणि त्याच वेळेला म्हटलंय हर हर महादेवची गर्जना व्हायची आणि जणू आसमंत उधळून यायचा. आज देखील हर हर महादेव म्हटलं की रक्त सळसळतं, या पद्धतीनं ते एक इन्स्पिरेशन, एक घोषवाक्य, स्लोगन होतं. हर हर महादेवची गर्जना झाली आणि महाराजांनी गळा भेट घेतली ती नानांची. त्यानंतर महाराज निघाल, याचं वर्णन देखील केलं इतिहासकारांनी. राजा निघालं, हे राजा कसे गेलेत बघा. तर आता इथून म्हटलं आता की इथून गजापूरची सीमारेखा चालू होते. गजापूरची घोडखिंड, तुम्ही नाव ऐकलं असेल, तर पूर्वीचं नाव आहे घोडखिंड आहे. मी म्हंटल तुम्हाला की अकराशे सत्तर ला हे नृसिंह भोजराजांनी दोन्ही गडकिल्ले बांधले होते. अर्थात अकराशे सोळाच. आपण सोळाव्या शतकात जाऊया. तर सोळाव्या शतकामध्ये दोन्ही गडकिल्ल्यांमधले जे संवाद आहेत, जे मेसेजेस आहेत, ते पोहोचवण्याचा घोड्यांचा निकटचा मार्ग, ज्याचंच वर्णन केलंय, घोड्यांच्या टापेनं तयार झालेली फक्त साडेतीनशे वर्षापूर्वीची वाट असं आपण म्हणूया.
अर्थात ही घोडखिंड आहे, दोन्ही बाजूला डोंगर मध्ये असणारा अरुंद भाग असे आपण डेफिनेशन करतो. ही खिंड आहे, ही साडेतीन किलोमीटरची खिंड आहे. आणि खेनादुर्ग म्हणजेच विशालगड, पर्णादुर्ग, पन्हाळगड यांच्यामधली एकमेव खिंड ही आहे. गनिम आला तर तो रुळलेल्या वाटेनच येईल, कारण गनिमाला ही भौगोलिक परिस्थिती, या दऱ्याखोऱ्या, हे त्यानंतर विचार केला हे ओढे यांचा अंदाज नाहीये, त्यामुळे कोणीतरी फितुरी झालं तरच गनिम येणार हे महाराजांना देखील माहित होतं. म्हणून महाराजांनी शत्रूला इथं कूच दिलेली आहे, दिशाभूल केलंय. जर आपण खिंडीतून चिंचोळ्या भागातून गेलो आणि समोरचा गडकिल्ला शत्रूकडे आहे, समोरून जर गनिम आला तर शंभर टक्के आपण पकडले जाऊ. हा महाराजांचा अभ्यास होता, ही महाराजांची युद्धनीती होती. त्यामुळे महाराज आहेत ते खिंडीतून न जाता घोडमाळ मार्गे गेलेत आणि शत्रूला दिशाभूल केलंय. पुढे गेलेला साडेबारा चौदा हजाराचा गनिम Siddhi johar चा जावई सिद्धी मसूद हा खेळण्याला पोचलाय. खेळण्याचा वेढा जैसे ते आहे, याचा अर्थ महाराज अजून खेळण्याला पोचलेच नाहीत, याच पट्ट्यात कुठेतरी अडकलेत. म्हणून गेलेला साडेबारा चौदा हजाराचा गनिम महाराजांना पकडण्यासाठी जिंदा या मूर्ता त्या खिंडीतून आला. आणखीन गनिम अपोजिट आला, विरुद्ध आला, म्हणूनच गनिमी कावा झाला. गनिमी कावा म्हणजे काय? गनिम म्हणजे शत्रू, शत्रूला दगडानं ठेचून मारणं म्हणजे गनिमी कावा करणं. फेका फेका धोंडे फेका भाले फेका असं म्हटलंय. इमॅजिन करा, एक दगड मारला तर काय होतो, असंख्य धोंडे फेकी आले. काहींनी म्हटलंय गोपनीतून दगडांचा वर्षाव केलाय, काहींनी म्हटलंय भाल्यांचा वर्षाव केलाय, काहींनी म्हटलंय ब्रांचेस ऑफ ट्री, झाडांच्या फांद्या झाडं टाकून खिंड बुजवण्यात आले, जेणेकरून मॉबने येणारा गनिम तुटक कसा येईल आणि त्यांच्यावरती सामना करणं कसं सोपं जाईल. कारण आपले म्हणले साडेसहाशे साडेसातशे आठशेच्या दरम्यान असलेले आपले मावळे, त्यातले निम्मे मावळे गारद झालेत. आता दोन ठिकाणी सांभाळायचे आहेत, एक म्हणजेच खेळण्याला महाराजांसमवेत जायचं आहे आणि या ठिकाणी देखील राहायचं आहे. तर निम्म्या निम्म्या मावळ्यांचं डिवायडेशन झालं. या ठिकाणी Bajiprabu deshpande, फुलाजी प्रभू, रायाजी बांदल, विठोजी काटे निवडक मावळे राहिलेत आणि त्यांच्या समेत काही असणारे काटक मावळे या ठिकाणी घेतलेत आणि खिंडीतून टप्प्या टप्प्यानं या फौजा उभ्या केल्या. याची पळताभुई थोडी केली असं म्हटलंय.
कधी पण झाला.
कोण आहे ह्या वेळा जो पायाच्या नखापासून वरपर्यंत रक्ताने माखलाय, ज्याच्या देहाच्या चिन्ह चिन्ह झाले, ज्याच्यावरती आता वार करणं देखील सोपं नाहीये, पूर्ण रक्तबंबाळ झालेला चेहरा, पायाच्या नखापासून अगदी वरपर्यंत रक्ताने माखलेले Bajiprabu deshpande म्हणजेच नाना. कोणी पुढे यायला सरसावत नव्हतं आणि त्याच वेळेला या सिद्धी मुलुकनं आदेश फरमावला, जो पायाच्या नखापासून वरपर्यंत रक्तबंबाळ दिसतोय याला गोळी धाडा म्हणून आदेश फरमावलाय. पोर्तुगीजांनी दिलेल्या ठासणीच्या बंदुका होत्या, यामध्ये गोळी घालून दारू ठासून ती गोळी मारली जायची, नेम धरला जायचा. या नेमबाजानं नेम धरला, इशारत झाली आणि या फिरंग्यांच्या बंदुकीनं बाजींच्या छाताडाचा वेध घेतला. धपकन गोळी लागली, नाना खाली कोसळले. तरी नाना काय म्हणतात, नाही नाही, आपली कामगिरी फत्ते झाली नाही, आमचं राजा, आमचं राजा अजून सुखरूप आहेत. हर हर महादेव.
अशी गर्जना केली. नाना खाली कोसळले. बंदुकीची गोळी लागून देखील एक प्रहर, एक प्रहर म्हणजे साधारणतः तीन तास नानांचा देहप्राण तडफडत होता. नाना अधून मधून जे हाताच्या बोटा मोजणे इतपत मावळे आहेत त्यांना विचारतात, आसमंत कडाडले का, भांडी फुटली का, राजा पोचलं का? नाही राजा, अजून काय आसमंत कडाडले नाहीत. हे ज्यावेळी ऐकलं नाना ताडकन उभे राहिलेत. आता पाहता तर काय, नानांच्या हातातला दानपट्टा ढळला होता. नानांच्या दोन्ही हातात दोन समशेरी होत्या. या दोन समशेरी कुणाच्या, तर त्यांचे बंधू फुलाजी प्रभू हे त्यांच्या आधी स्वराज्यात विलीन झालेत, आपल्या समोर गतप्राण झालेत आणि त्यांची समशेर नानांनी आता घेतले. प्राण नसताना, शरीरात ताकद नसताना आणि नाना जीवाच्या आकांतानं देहाभान विसरून नानांचे कान असुसले ते फक्त भांड्यांचा आवाज ऐकण्यासाठी, तोफांचा आवाज ऐकण्यासाठी देहभान विसरून नाना समशेरी चालवू लागलेत. आणि हा प्रहर म्हटलंय साधारणतः साडेचार नंतरचा कालावधी, ज्याला म्हटलंय सांज प्रहर झाला, भांडी फुटली. अर्थात साडेचार नंतर हे तोफांचे एका पाठोपाठ एक तीन आसमंत कडाडले. याला सांज प्रहर का आला, याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे, सोळाव्या शतकामध्ये पावसाच्या कालावधीमध्ये तोफा या मुसक्या बांधी आल्या असं वर्णन आहे लेखणीमध्ये. मुसक्या बांधी आल्या म्हणजे काय, तर तोफा पावसातून त्यांना रस जंग गंज येऊ नये म्हणून बांधून ठेवल्या जायच्या. तोफा या सिसा आणि पोलादापासून बनवल्या असतात, त्यामुळे त्या कोरडं गवत टाकून पूर्णपणे पॅक केल्या जायच्या किंवा मधमाशाचं जे पोळं असतं ऑइली मेन ते घालून पॅक केलं जायचं. हे काढायला, फितुरी व्हायला, दारुगोळी सापडायला बराच कालावधी गेलाय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो सुर्वे दळव्यांची कोंडी फोडली महाराजांनी. त्यातले निम्म्यापेक्षा जास्त मावळे हे महाराजांचे हात मिळवणी केले, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं नाव ऐकून मा-, माहित होतं आता स्वराज्यासाठी लढायला मिळत आहे म्हणून काहींनी हात मिळवणी केली तर काहींनी युद्धनीती पत्करली आणि यासाठीच सांज प्रहर असा आला असं म्हटलंय. आणि या सांज प्रहरापर्यंत ही कडवी झुंज चालू होती. तोफांच्या आसमंत कडाडले त्यावेळी नाना म्हणतात, फत्ते झाली, धन्य झाला, धन्य झाला, हा बाजीचा देह धन्य झाला, स्वराज्यासाठी कामी आला, हर हर महादेव अशी गर्जना केली. नाना खाली कोसळले. फत्ते झाली हे गनिमानी ऐकलं, गनिमाची तळपायच्या मस्तकाला गेली, म्यानातून समशेरी कडाडल्या त्या बाजींच्या देहावर, बाजींच्या देहाच्या चिंध्या चिंध्या झाल्या. एक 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 म्हणता म्हणता साडेतीनशेच्या साडेतीनशे मावळे या ठिकाणी स्वराज्यासाठी कामी आले. हाताच्या बोटावर मोजण्या इतपत एकही मावळा शिल्लक राहिला नाही. बघा, इकडून येणारा साडेसात सात हजारापैकी निम्मा धरलं तरी तीन चार हजाराच्या घरात गनिम हा फाजलचा कापलाय. पुढून येणारा साडेबारा चौदा हजारापैकी निम्मा पाच सहा हजाराच्या घरात गनिम कापलाय. बारा ते तेरा हजाराच्या घरात गनिम हा साडेतीनशे मावळ्यांनी कापलाय. म्हणून बॅटल ऑफ वर्ल्ड, जगातील लढाईपैकी दोन नंबरची लढाई म्हणून या घोडखिंडीच्या लढाईकडे पाहिलं जातं.
आता महाराज गडाव गेले, भांडी फुटली, शंभर टक्के गनिमाची तळपायाच्या मस्तकाला गेली, एकही मावळा शिल्लक राहिला नाही. महाराज गडाव पोचले. महाराज म्हणतात, माझे जीवाला जीव देणारे जीवलग का आले नाहीत? नाना असतील, फुलाजी प्रभू, रायाजी बांदल, विठोजी काटे, शंभूसिंह जाधव, माझे जीवाला जीव देणारे जीवलग ज्यांची नावं आज इतिहासाला माहित नाहीत, अशा ज्ञात अज्ञात जीवलगांना महाराज म्हणायला लागले की अजून कसे आले नाहीत. म्हणून चौदा जुलै सोळाशे साठच्या सकाळच्या प्रहराला अगदी लगबगीनं दोन पालख्या काढल्या. कारण ज्यांनी आपला जीव आमच्यासाठी अग्निकुंडात टाकला त्यांना पालखीचा मान देऊन वाजत गाजत न्यावं अशी इच्छा होती. म्हणून या दोन पालख्या घेऊन महाराज आलेत सकाळच्या प्रहराला चौदा जुलै सोळाशे साठच्या. ज्यावेळी महाराज या खिंडीच्या परिसरात आले त्याच वेळी म्हटलंय, ही नीरव शांतताच सांगत होती, कसलंय स्वराज्य, या स्वराज्यासाठी मी माझ्या जीवाला जीव देणाऱ्या जीवलगांना मुकलो की काय. ज्यावेळी महाराज खिंडीच्या परिसरात आले त्यावेळी म्हटलंय महाराजांच्या आसवांचा बांध फुटला. महाराजांना काही समजेनाच दाबलं. महाराज खाली कोसळले, निशब्द झाले, अश्रू नयनांनी ते चित्र विचित्र झालेले देहाचे तुकडे वेचले, पालख्यामधून भरले. काही काही निशब्द झाल्यानंतर महाराजांनी या अश्रू नयनांनी पालख्या खेळण्याला नेल्या आणि खेळण्यावरती जाऊन या दोन्ही बंधूंच्या दोन समाध्या बांधल्या. त्या समाध्या म्हणजे आजच्या खेळण्याच्या विजयाचं प्रतीक आहे, या घोडखिंडीच्या लढाईचं प्रतीक आहे. तर चौदा जुलै सोळाशे साठच्या सकाळच्या प्रहराला ही गजापूरची घोडखिंड या ज्ञात अज्ञात शूरवीरांच्या, ज्यांची नावं आजही इतिहासाला माहित नाहीत, अशा ज्ञात अज्ञात जीवलगांच्या पवित्र रक्तानं ही गजापूरची घोडखिंड पावन झाली असं महाराजांनी म्हटलं. तेव्हापासून म्हणजेच चौदा जुलै सोळाशे साठच्या सकाळच्या प्रहरापासून ही गजापूरची घोडखिंड साडेतीनशे मावळ्यांच्या पवित्र रक्ताने पावन झालेली खिंड म्हणून महाराजांनी पावनखिंडाचं नामकरण केलं. म्हणून तेव्हापासून ही घोडखिंड पावनखिंड या नावानं नावारूपास आली. शिव छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती हर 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 हर. धन्यवाद. Thank you so much.